Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
इंडस्ट्रियल स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्रिकेट संघाने टाटा मोटर्स संघावर पाच गडी राखून विजेतेपद पटकावलंय. पिंपरी चिंचवड कर्मचारी संघाने केलेल्या या दैदिप्यमान कामगिरीबद्दल महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी संघाचे कौतुक केले. सांघिक खेळामुळे एकतेची भावना निर्माण होते, त्यातूनच यशाला सहजपणे गवसणी घालता येते. महापालिका कर्मचारी क्रिकेट संघाने राहुल चावरिया यांच्या नेतृत्वाखाली मिळवलेल्या या यशाने पिंपरी चिंचवड महापालिकेच्या नावलौकिकात भर पडली असून शहरासाठी ही अभिमानाची बाब आहे. महापालिका सेवेत राहून क्रिकेटसारख्या सांघिक खेळात या कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन मिळवलेले यश कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार आयुक्त शेखर सिंह यांनी यावेळी काढले. विजयानंतर कर्मचारी संघाने आयुक्त शेखर सिंह यांची भेट घेऊन त्यांच्याकडे चषक सोपविला. त्यावेळी कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देताना आयुक्त सिंह बोलत होते. विजेत्या संघाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, विजयकुमार खोराटे, उल्हास जगताप, सह आयुक्त चंद्रकांत इंदलकर, मुख्य अभियंता श्रीकांत सवणे, उपायुक्त मिनीनाथ दंडवते, संदीप खोत, मनोज लोणकर, मुख्य सुरक्षा अधिकारी उदय जरांडे, आपत्ती व्यवस्थापन प्रमुख ओमप्रकाश बहिवाल, विशेष अधिकारी किरण गायकवाड, पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर्मचारी संघाचे अध्यक्ष बबन झिंजुर्डे तसेच महापालिकेतील अधिकारी आणि कर्मचारी तसेच नागरिकांनी देखील विजेत्या संघाचे अभिनंदन केले. पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर्मचारी क्रिकेट संघामध्ये विविध विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश होता. त्यामध्ये राहुल चावरिया कर्णधार, विवेक मालशे, सचिन लोणे, विकास शिरवळे, महेश कुदळे, उमेश शिंगाडे, ओंकार कहाणे, निखिल आवाड, पलाश शिंदे, कृष्णा चव्हाण, विनोद साळुंखे, ओंकार पवार, गणेश कापसे, विजय बंडवाल, योगेश साठे, विपिन थोरमोटे, रवी माचरे यांचा समावेश आहे. या संपूर्ण मालिकेतील उत्कृष्ट खेळाडू म्हणून पिंपरी चिंचवड महापालिका कर्मचारी क्रिकेट संघाचे फलंदाज सचिन लोणे यांना चषक देऊन गौरवण्यात आले. तर अंतिम सामन्यातील उत्कृष्ट खेळाडूंचा सन्मान देखील पिंपरी चिंचवड महापालिका क्रिकेट संघातील कृष्णा चव्हाण यांना मिळाला. इंडस्ट्रियल स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या वतीने आयोजित स्पर्धेमध्ये पिंपरी चिंचवड शहरातील एकूण बत्तीस संघ सहभागी झाले होते. सोळा जानेवारी दोन हजार चोवीस पासून या स्पर्धेला प्रारंभ झाला. या स्पर्धेचा अंतिम सामना आज पार पडला. अंतिम सामन्यात पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्रिकेट संघाने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. गोलंदाजीमध्ये कृष्ण चव्हाण तीन बळी, राहुल चावरिया दोन बळी, विकास शिरवळे आणि सचिन लोणे यांनी प्रत्येकी एक बळी घेऊन टाटा मोटर संघाचे आठ गडी बाद करत त्यांना एकशे तेवीस धावांवर रोखले. त्यानंतर फलंदाजीला आलेल्या पिंपरी चिंचवड क्रिकेट संघातील सलामीची जोडी राहुल आणि सचिनने चांगली सुरुवात करत संघाचा धाव फलक हलता ठेवला. सचिन लोणे तीस, राहुल चावरिया आठ, पलाश शिंदे सात, योगेश साठे चार, ओंकार कहाणे बत्तीस, महेश कुदळे नाबाद तेहतीस, निखिल आवाड नाबाद एक अशा धावा करत वीसव्या षटकात पाच गडी राखून टाटा मोटर्स संघावर दणदणीत विजय मिळवला. आजपर्यंतच्या या स्पर्धेमध्ये सलग सहा वर्ष विजेतेपद पटकावले होते. अशा संघाला पिंपरी चिंचवड क्रिकेट संघाने मात देत टाटा मोटर्स संघाची विजेतेपदाची शृंखला खंडित केली. कर्णधार राहुल चावरिया यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधला असता त्यांनी स्पर्धेमध्ये संघामध्ये ज्या नवोदित खेळाडूंना संधी दिली होती त्यांनी त्या संधीचे सोनं केलं आहे, त्यामुळे मी खूप समाधानी आहे. तसेच आमच्या संघाने सांघिक खेळ करून पूर्ण मालिकेमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे, त्यामुळे आम्हाला हे यश मिळाले आहे. खेळाडूंना पालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी वर्ग तसेच मित्र परिवार यांनी भरभरून कौतुक केले असून सर्वांकडून अजूनही शुभेच्छा मिळत आहे. त्यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि क्रिकेट संघाने माझ्या नेतृत्वामध्ये पहिले अजिंक्यपद पटकावले आहे, त्यामुळे मी खूप आनंदी आहे, असे मत कर्णधार राहुल चावरिया यांनी व्यक्त केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.